केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री जाधव आहेत आपल्याबरोबर. शिवसेनेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. शिवसेना केंद्रामध्ये भाजपबरोबर आहे, पण राज्यातला संघर्ष फार मोठा आहे. आज वर्धापन दिवस आहे. शिवसेनेला भविष्यातले केंद्र स्तरावरची आव्हानं कशा स्वरूपात पाहताय?
हे बघा, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे संबंध अतिशय चांगले आहेत, कुठेही संघर्ष नाही आहे. अगदी गाव पातळी आमची ही जी युती आहे शिवसेना भाजपची, ही मागच्या 35 वर्षापासूनची आहे आणि आमचा जो विचाराचा गाभा आहे हिंदुत्व, तोच भारतीय जनता पक्षाचा सुद्धा विचाराचा गाभा आहे. त्यामुळं विचारामध्ये काही आमच्या तफावत नाही आणि म्हणून संघर्ष हा काही आमच्यामध्ये विषय नाही. आणि म्हणून केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, निश्चित भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं जे काही काम चाललेलं आहे ते निश्चितच चांगलं चाललेलं आहे आणि विकासाकडे नेणारे सगळ्या गोष्टी करत आहे.
मराठवाड्यामध्ये कायम शिवसेना ही एक मोठी धगधगती संघटना म्हणून ओळखली गेली. आता शिवसेनेला समोर उबाठा असं एक आव्हान आहे आणि दुसरीकडे अल्पसंख्याक समुदायाचा ओढा हा उबाठाकडे आहे. त्याचा परिणाम खरा किती काय होईल भविष्यामध्ये?
नाही बाबा, मराठवाडा असेल, विदर्भातला काही भाग असेल, हे जेही लोक आहेत, ही सगळी लोक बाळासाहेबांच्या कट्टर हिंदुत्ववादी विचाराला मानणारी ही सगळी लोक आहेत. आणि तुम्ही जो आता तुम्हीच उल्लेख केला की अल्पसंख्याकाचा ओढा त्याच्याकडे आहे, याचा अर्थ उबाठा गटाने हिंदुत्व सोडून दिलेलं आहे. आणि म्हणून हिंदुत्वाचा जो मतदार आहे, मूळ शिवसेनाचा जो मूळ मतदार आहे, तो एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेसोबत आलेला आहे आणि त्याचं विधानसभेमध्ये आपल्याला चित्र दिसलेलं आहे.
पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं खरंच अस्तित्व पक्षाचं काय असेल, शिवसेनेचं स्वतःच्या पक्षाचं काय अस्तित्व असेल?
हे बघा, त्यांचं अस्तित्व येणाऱ्या या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका सिद्ध होईल. आज जे चित्र आम्ही पाहतोय, महाविकास आघाडी एकत्र राहू शकत आणि ज्या दिवशी काँग्रेस आणि उबाठा वेगळे लढतील त्यावेळेस उबाठाला त्यांचं अस्तित्व निश्चितपणानं त्या ठिकाणी जाणवेल आणि सगळा उबाठा गट संपल्याशिवाय राहणार.
उबाठाचे खासदार हे शिंदे साहेबांचं नेतृत्व भविष्यात मान्य करतील असं एक खूप जोरदार चर्चा आहे. काय दिल्लीचे गॉसिप आहे?
आजही उबाठाचे सगळे खासदार एकनाथराव शिंदे साहेबाबद्दल अतिशय चांगलं बोलतात, त्यांचं नेतृत्व सुद्धा ते मान्य करतात, पण त्यांच्या काही स्थानिक थोड्याफार अडचणी, स्थानिक काही वादविवाद, त्याच्यामुळं नाईलाजानं ती लोकं तिकडं थांबलेली आहेत. शरीरानं ती लोकं तिकडे आहेत, मनानं मात्र एकनाथराव शिंदे साहेबाच्याच नेतृत्वाला ती लोकं मानतात.
शरीराने कधी येतील बरोबर?
हे बघा, तुम्हाला मी सांगतो की लवकरच हा स्फोट झालेला तुम्हाला दिसेल आणि त्या दृष्टीनं त्या लोकांचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. आणि फक्त खासदारच नाही तर त्यांचे जे 20 आमदार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे की त्यांना कोणी विचारत नाही, बोलल्या जात नाही, ऐकल्या जात नाही, कोणती कामं त्यांची त्या ठिकाणी होत नाहीत आणि म्हणून ही सगळी लोकं वेगवेगळी आश्वासनं देऊन त्या ठिकाणी निवडणुका लढलेल्या आहेत. त्यांना लोकांच्या समोर जावं लागतं आणि उबाठामध्ये त्यांना त्यांचं भविष्य सुरक्षित वाटत नाही आहे. लवकरच आमदारही असतील आणि खासदारही असतील हे तुम्हाला एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचा विचार, जुना विचार घेऊन शिवसेनेमध्ये आलेले दिसतील.
मुळात उबाठामधल्या नेतृत्वामध्ये त्रुटी आहेत का की ज्याच्यामुळे सगळी अस्वस्थता अधिक आहे?
नाही, आता उबाठा गट जो काही शिल्लक आहे, मी खरं सांगतो तो फक्त मीडियामध्ये आहे. उबाठाचे संजय राऊत सारखे नेते रात्रभर विचार करतात सकाळी 9 वाजता काय आरोप करायचे आणि 9 वाजता काहीतरी वेडेवाकडे आरोप भारतीय जनता पक्ष शिवसेनेवर करायचे आणि दिवसभर फक्त मीडियामध्ये त्या ठिकाणी छावून राहायचं, एवढंच तिचं अस्तित्व राहिलेलं आहे. बाकी त्यांचं जनमानसातलं अस्तित्व सगळं संपलेलं.
धन्यवाद. जाधव जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगितलेली की खासदार जे आहेत उबाठाचे ते Eknath शिंदेच्या संपर्कात आहेत आणि भविष्यामध्ये ते शिंदेबरोबर येतील, तसंच आमदारही येतील. मोठा गौप्यस्फोट NDTV मराठीवर केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी.